नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Tejas Jadhav, Career Craft Medical Pathway तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचाही स्कोअर येतोय फक्त 144 ते 300 मार्क्सच्या दरम्यान आणि तुमचंही स्वप्न आहे की आपल्याला BAMS करायचं चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमध्ये. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचं बजेट खूप कमी आहे, तर तुमच्यासाठी ही खास आणि शेवटची संधी आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण आता जे काही लिमिटेड सीट्स उरल्यात UP मध्ये, लास्ट राऊंडची प्रोसेस आता चालू आहे आणि शेवटचा जो आता एक स्ट्रे वॅकन्सी राऊंड होणार आहे त्याच्यात फक्त काही लिमिटेड सीट्स आहेत. 300-400 सीट्स आता तिसऱ्या राऊंडला होत्यात आणि आता फक्त काही लिमिटेड सीट्स आहेत, फक्त 30, 40, 50 असे सीट्स आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचाही विचार आहे की तुम्हाला BAMS करायचं आहे तर तुम्ही मला संपर्क करा आणि तुमची सीट सिक्युअर करा. फक्त 2,04,600 पासून कॉलेजेसची सुरुवात आहे UP मध्ये. 2,04,600 ते 2,60,000 पर इयरचे कॉलेजेस अवेलेबल आहेत. जसं तुम्ही कॉलेज घेणार तसं फी स्ट्रक्चर बदलते, पण आपण कमीत कमी फीजवालं चांगल्यातलं चांगलं कॉलेज तुम्हाला मिळवून देऊ. ते विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांचा स्कोर आहे फक्त क्वालिफाय 144, 160 मार्क. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा स्कोर फक्त येतोय क्वालिफाय किंवा 200च्या दरम्यान, तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही, कारण 300 मार्क्सपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांचं UP मध्ये ऍडमिशन झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर विचार करा आणि माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमची सीट सिक्युअर करा. धन्यवाद.